विचारून मी ते देऊ नये, कारण आपण पण सुद्धा कुठल्या तरी गोष्टी मॉरल ठेवलं पाहिजे. Thank you.
नाही मुंडे साहेब, अंजली दमानिया तुमच्या राजीनाम्यासाठी आग्रही असतानाच
एक प्रश्न आहे तुम्हाला टार्गेट करून तुमच्याकडनं.
तुम्ही म्हणताय फासावर द्यावं, मग तुमच्या राजीनाम्याची का मागणी केली जाते?
अंजली दमानिया तुमच्या राजीनाम्यासाठी आग्रही आहेत, पण असं असताना संदीप क्षीरसागर म्हणतायत की वाल्मिक कराड तुमच्या जवळचे आहेत आणि तुम्ही Devendra Fadnavis आणि Ajit Pawar आंच्या जवळचे, मग तुमचा राजीनामा होणार नाही.
सुप्रिया राजीनामा
आणि काल बैठकीत
ठामपणे सांगतायत ते.
आणि
तुम्ही भूमिका आपली जी क्लिअर केली आहे तेही सांगा की
51 दिवसात राजीनामा का दिला नाही असं सुप्रिया सुळे देखील म्हणताय.
राजीनाम्यावरती पहिलं तुम्ही सांगा.
आता या बाबतीमध्ये धनंजय मुंडे या सर्व गोष्टीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना कुठं जर दोषी वाटत असतील तर त्यांनी राजीनामा मागावा, राजीनामा देणार. पण विषय फक्त हा काढून राजीनामा जर होत असेल तर या बाबतीमध्ये मी दोषी आहे का नाही या बाबतीत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री हे सांगू शकतील ना. आपण त्यांना सुद्धा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे. त्याच्यामुळं आपण ह्या सगळ्या.